सगळ्याच प्रचाराच्या धामधुमीच्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळांचं एक महत्त्वाचं वक्तव्य समोर येत आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना सहानुभूती मिळतेय असं पुनरुच्चार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी केलाय. Zee 24 तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार यांना दिलेल्या मुलाखतीत भुजबळांनी हा दावा केला. जनतेची ही सहानुभूती मतपेटीत उतरेल का असा सवालही भुजबळांनी यावेळी केलाय.
तुम्ही म्हणाला होतात की उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांसाठी सिंपती आहे, त्यांच्यासाठी सहानुभूती आहे.
100% आहे.
अजूनही वाटतं?
का अजून वाटतं मला. सिंपती म्हणजे कसं काय? सिंपती म्हणजे असं आहे की जर त्यांचं सगळेचे सगळे आमचे आमदार आमच्याकडे आले, हे दोन चार तिकडे सोडले, मग त्यांच्या मिटिंगला गर्दी का होते? ती गर्दी म्हणजे ती सिंपतीचीच गर्दी असेल ना. पण ती सिंपती ही मतपेटीत उतरेल का, हा मुद्दा आहे. जाहीर सभांना येणं वेगळं आणि मतपेटीमध्ये उतरणं वेगळं. त्यामुळे आता किती ती मतपेटीमध्ये उतरतायत ते बघावं लागेल ना.
सहानुभूती की समर्थन आहे, तुमचा काय रिडिंग आहे?
मी सहानुभूती हा शब्द वापरलेला आहे, समर्थन शब्द नाही वापरला मी. आणि मिटिंगसाठी तर सगळ्यांच्याच मिटिंगसाठी लोक जातात, कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय.